त्या गोष्टीची करायची. तुम्ही त्यात काय मार्ग ते तुम्ही सांगा.
आता सांगितलं.
तुम्ही ग्रामसभेत सांगितलं, तुम्ही खरे जबाबदार आहे दोघं अध्यक्ष उपाध्यक्ष. अभ्यासात एक मिनिट एक मिनिट ओ गणेशराव, शाळेचे अध्यक्ष ऐका ना गणेशराव, शाळेत
तीन तारखेच्या मीटिंग नंतर आम्ही ग्राम ऐका ना, सीओची आमची त्यांची मीटिंग आहे, सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच यांच्याबरोबर मीटिंग आहे.
बर बर हा तसं सांगा ना, म्हणजे जेणेकरून डबल विषय
त्या मीटिंग मध्ये काय ठरतं हे बघू द्या. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत मध्ये बसून सर्व सदस्य, ऐका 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 हो, तुम्ही ऐका ना, तुम्ही आता ऐकून तर घ्या ना, तुम्ही ऐकून घ्या.
नाही बरं ऐका आप्पा, त्याच्या आधी सुद्धा एक तुमची सुनावणी ठेवली होती, त्या सुनावणीला गैरहजर राहिला तुम्ही, गैरहजर राहिला त्याच्या अगोदर
तीन तारखेच्या मीटिंग मध्ये जे काय सजेशन निघेल त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत काय ठराव घ्यायचा तर ठराव घेऊ, तुमच्या कामाला लागू.
राहिलात का नाही गैरहजर?
कैलासरावनं म्हणले म्हणून नाही, मला बी गावाबद्दल तळमळ म्हणून
याच्या आधीच्या सुनावणीला किरण
अहो
आपण करू म्हणावं.
भैया, किरण भैया,
नाही नाही, मला तळमळ नाही का? मला तळमळ नाही का? मला तळमळ. अहो व्हॉट्सअपवर तुम्ही
हो म्हणायला मग त्यांना म्हणायला म्हणून थोडंच करायचं.
गावाबद्दल गावाबद्दल त्यांना सरपंचाला तळमळ नसती असती तर स्वतः नाल्या काढल्या नसत्या.
ऐका ऐका, तुम्ही हे म्हणाले व्हॉट्सअपवर माझ्या खानदानापर्यंत तुम्ही लिहायले, विन विनाकारण विनाकारण लिहू नका ना.
तळमळ म्हणूनच काढल्यात नाल्या.
व्हॉट्सअपवर तुम्ही काही बी लिहू नका ना, व्हॉट्सअपवर तुम्ही काही लिहू नका.
हा स्वतः कचरा उचलायले दिसले असेल ना.
ऐका हो किरणराव, किरणराव एक मिनिट माझं मी ऐक,
हा होता ना, एक दोन वेळा होता तो, होतात ना एक दोन वेळा.
ते बोलायला मग बोलायला
तुम्ही फक्त ऐका ना, ते हे बोलू द्या, ऐका ना, फक्त एकच करा विनंती सगळ्याला. इथं तक्रार पेटी मांडली, तुमची तक्रार कोणाची
किरण भैया, किरण भैया,
आता व्हॉट्सअपला मांडू नका.
काही असो, काही जर
हा
काही अडचण नाही. व्हॉट्सअपला मांडणं कोण म्हणताय चुकीचं आहे?
ऐका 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 हो ऐका
परळीमध्ये एका वार्डमध्ये अक्षरशः व्हॉट्सअपच्या ह्याच्या माध्यमातून प्रश्न
हे कशाला लावली तक्रार पेटी?
ऐका,
कोणती पेटी लावली,
तुम्हाला
नाही नाही मान्य
कुणाची पेटीचं उत्तर कुणी दिलं म्हणून
गावाबद्दल लय प्रेम आहे ना,
मान्य
काय म्हणजे काय
इथं इथं जाऊ द्या ना उतू,
ऐका ना, फक्त
नसतंय. प्रश्न करणाऱ्याला
इथं दाखवा ना सूचना
ऐका
उत्तर देणाऱ्याला व्हॉट्सअपचं नाही
व्हॉट्सअपला कशाला? तुम्हाला नेता व्हायचंय म्हणून का?
व्हॉट्सअप ऐका हो, व्हॉट्सअपवर घाणेरडे
मजा
हा
शब्द आमच्या घराबद्दल लिहू नका, फक्त एवढंच करा.
हा ना ते त्याला त्याला आमची आमचा
ते चुकीचं आहे.
घाणेरडे शब्द आमच्या घराबद्दल.
त्याच्याबद्दल आमचा बी तीव्र निषेध.
वैयक्तिक टीका करणं
आज मी ऐका ऐका हो इकडे ऐका, सगळ्यालाच एक विनंती आहे.
घराबद्दल वैयक्तिक द्वेषापोटी गावाच्या हितासाठी न बोलता इतर बोलणं आमचा निषेध आहे.
हाणायच्या ठोकर गप्पा.
आज माझी मंडळी सरपंच आहे, उद्या गावातला कुणी सरपंच होणारच आहे, होणारच आहे.
हो आमचा त्या गोष्टीला निषेध आहे की तसं ते वैयक्तिक
माग
असं
बोलणार.
सरपंचच नव्हता हो नागापूर गावाला, पहिला सरपंच झाला हे.
असं असं जर व्हॉट्सअपवर कोणाच्या घराविषयी तुम्ही जर वाईट शब्द लिहित असताल तर ते कोणाला मान्य आहे का?
एवढा त्रास व्हायलाय. हा
नाही नाही बरोबर आहे. आम्हाला नाही ते
एवढा त्रास व्हायलाय, पोट दुखायले,
तुम्ही काय करा, माझ्या
वैयक्तिक बोलण्यावर
सरपंच दुसरा झाला की
निवड म्हणजे खानदानापर्यंत चालू, माझ्या खानदानापर्यंत.
रजिस्ट्री करून द्यायची गावाच्या दोन चार फुट.
ग्रामसभेनिमित्त आपल्या ग्रामसभेच्या मार्फत आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, दिलदार नेते, उमदे नेते, गोरगरिबांचे कैवारी, आपले आदरणीय असे अजितदादा पवार यांना आपल्याला श्रद्धांजली व्हायची आहे. तर त्यामुळं आपण सर्व नागरिकांनी, सर्व बंधू भगिनींनी दोन मिनटं उभं टाक.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या माहितीनं मला जी क- माहिती कळते या माहितीनुसार ग्रामपंचायतने की एनओसी सुद्धा दिलेली याची. मग ह्या लोकांचं आपण ग्रामपंचायतला उद्या आता बरेच त्याच्यातले बरेच लोकांना आम्ही असं आम्ही असं काही उदंड वागणारे माणसं नाहीत. मी ग- बऱ्याच जणाला सांगितलं की बाबा आपण जिथं प्लॉट मिळतं तिथं प्लॉट घ्या. पण काही असे लोक आहेत की त्यांना उद्या प्लॉट बी घेता येणार नाही, त्यांची परिस्थिती बी नाही. मग अशा लोकांचं आपल्याला पुनर्वसन करावं लागणार आहे. मी ज्यांना ज्यांना प्लॉट घ्यायले त्यांना मी आज इथंही सांगतो, माझ्याकडून मदत करणार आहे मी. प्लॉट घ्या, चांगले आपली आपली स्वतःची जागा घ्या, त्याला करणार आहेत. पण काय असे लोक आहेत की त्यांचं उद्या पुनर्वसनच होणार, ते स्वतः बी करू शकणार नाहीत. आपल्याला गाववाले म्हणून पुनर्वसन ग्रामपंचायतच्या माध्यमातून पुनर्वसन करावं लागणार आहे. अशा ठिकाणी करावं लागेल की तिथं पाणी सगळ्या सुविधा असावता अशा ठिकाणी. एखाद्या वेळेस बाबा काही नाही, जा तिकडे माळाला जाऊन राहा, हाय तिकडे एक जागा काय राहा. आता अशा ठिकाणी पुनर्वसन जर ग्रामपंचायत करू केलं तर त्या लोकांना राहायचं कसं? त्याच्यासाठी आता उद्या शासन आहे, शासनाचा आता प्रयत्न आपण करणार आहेत, रोखायचे प्रयत्न करणार आहेत, पण एखाद्या पुढं काय होणार आहे हे आपण सांगू शकत नाहीत. पण भविष्यामध्ये ह्या लोकांची काळजी आपल्याला घ्यावं लागणार आहे आणि ग्रामपंचायतनं प्राधान्यानं या ठिकाणी पुढं येऊन त्याचं जर कारण याची जिम्मेदारी घ्यावं लागणार आहे. आणि दुसरी एक विषय असा आहे, ग्रामपंचायत लोकशाही पद्धतीने चालू व्हावा. लोकशाही या ठिकाणी कसलीही ग्रामपंचायतमध्ये राहिलेली नाही. मी नागनाथाच्या शक्तीने सांगतो. आणि दुसरी गोष्ट, ग्रामपंचायत मधल्या सदस्याला सुद्धा या ठिकाणी म्हणावं की ग्रामपंचायत लोकशाही पद्धतीने आहे, लोकशाही पद्धतीने नाही.
नेमकं काय व्हायलंय सांगा ना आम्हाला, काय अनुभव नाही नेमकं काय व्हायलंय नेमकं लोकशाही काय?
काय नाही, कुठलीही मासिक मासिक मिटिंग घेतली जात नाही.
आम्हाला लोकशाही चालायले. अच्छा, हा हा, हे मुद्दे सांग.
मासिक मीटिंग मध्ये तुम्हाला सांगतो अनेक प्रकारच्या वसुल्या केल्या जातात. ग्रामपंचायत अंतर्गत तुम्हाला सांगतो भाड्या काही भाड्याच्या वसुल्या केल्या जातात, तुमचे इथं इथले वसुली असत्याला, पुन्हा नगरपालिकेची वसुली येते. या दुसरी गोष्ट, चारशे घरकुल, चारशे ते पाचशे घरकुल आपल्या गावात झाले सहा महिन्याच्या मध्ये. एक घरकुलाला हजार रुपये तुम्ही जर घेतले असतील तर कमीत कमी चार ते पाच लाख रुपये ग्रामपंचायतकडे वसुली झाली आहे. मग घरकुलाची वसुली एवढी जर ग्रामपंचायतकडे चार पाच लाख रुपये झाली असेल तर त्याचा या ठिकाणी
दहा हजार कोणते लक्षात क्लिअर करा.
अहो मी कोणती म्हणा घरपट्टीच्या माध्यमातून असू द्या ना, अहो घरपट्टीच्या पैसा एक रुपया ग्रामपंचायतकडे असू द्या, ग्रामपंचायतला मासिक मीटिंग मध्ये तो विषय घेतल्याशिवाय करता येत नाही. नियम सगळे धाब्यावर ठेवले जातात आपल्याला.
पावत्या दाखवा ना, पावत्या दाखवा, सगळ्याला दाखवा.
नाही, तुम्ही ऐकून घ्या ना सर, किरण सर, नियम असा आहे तुम्हाला मी सांगतो, महिन्याच्या महिन्याला मासिक मिटिंग घेतली जाते, मासिक मिटिंग महिन्याच्या महिन्याला होत नाही. लोकशाही मी आज मला पंधरा पंधरा वर्ष आत व्हायले ग्रामपंचायत मध्ये, मी पहिली ग्रामपंचायत अशी बघायलोय, माझ्या इतिहासामध्ये पहिली ग्रामपंचायत आहे की जिथं लोकशाही पद्धतीने ग्रामपंचायत चालत नाही. मी दादाची ग्रामपंचायत बघितलेली, सुनील काकाची बघितलेली, मी अनेक जणांसंग ग्रामपंचायत बघितलेली आहे, पण ही ग्रामपंचायत लोकशाहीच्या माध्यमानं चालत नाही. आम्हाला काही कुदन मी इथं येऊन तंटे करणार नाही, आम्ही काही नाही. तुम्हाला जसं चालवायचं चालवा. इथून आता सुद्धा मला पलीकडे यायचं नाही, पण बऱ्याच जणांना म्हणले इकडे या, कारण इथे येऊन काही उपयोग होणार नाही. आम्ही आमच्या ताकद ग्रामपंचायत नागापूर कॅम्पामधले माणसं जर उठविले उठले तर त्यांचं आम्ही आहेत समर्थ, त्यांचं सगळं करण्यासाठी समर्थ आहेत. पण
तुमचंच काय होत नाही म्हणजे आमचं तर बसून फायदाच दिसत नाही ना काय.
सदस्याला म्हणजे काय, आम्ही काय भांडणं करणं हा लोक. तुम्ही उद्या मला सांगा, आपण जर रोज तंटे करू लागलो तर लोक आपल्याला मूर्खात काढतील. आज माझं वय राहिले का तंटे करीत बसण्यासारखं? वयाचा विचार करा ना. मी तर येऊन आता काही जण म्हणतात तुम्ही काहीच करीत नाही. करावं काय तुम्ही सांगा ना. एक एक सदस्य काय करा, माझ्या संघटनेत एक माणूस आहे त्याला सुद्धा बाजूला घेण्याचा प्रयत्न आहे.
त्याचं काय आता भागवतरावचा प्रश्न, याचं उत्तर ग्रामसेवक सरपंच देणे.
लोक
किती घेतले तर मीटिंग? मासिक मीटिंग
उत्तर देणे का झालं नाही, इथून पुढे त्याचे काय होईल, ही सॉल्युशन आहे.
शाळेला दोन तीन वर्ष झालं म्हणजे काम जे चालू आहेत ते काम शालेय समितीला माहीत नाही काय चालू आहे काय मध्ये. मरणात लाईट फिटिंग चालू आहे, नेमका निधी किती आलाय, संडास बाथरूम बांधलेले बांधलेले तुम्ही बिल दाखवले. साहेबाला तुम्हाला पंधरा दिवसाखाली बोललो होतो, काय काय आतापर्यंत काम केले त्याचं काय आम्हाला तुम्ही लेखी बी काही देणं झाला आणि सांगा नाही झाला नेमके काम काय चालू आहे. संरक्षण ग्रामसेवक
साहेब उत्तर द्या आता. त्यांच्या जे काय शाळेचा प्रश्न आहे त्याचं काय काय आतापर्यंत पुराव्यासह उत्तर द्या त्याचं.
संरक्षण भिंत बांधलेली त्याचं पण ते काम पूर्ण पूर्ण करून झालेलं आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. हे पेपर आहेत सगळे आहेत तर त्याचं तुम्ही सांगा.
या जुन्या
आणि सीसीटीव्ही कॅमेरे जे बसवले साहेब, ते सीसीटीव्ही कॅमेरे किती चालू आहेत आणि किती बंद आहेत?
पंचवीसचे
ज्या वेळेस पासून बसवले त्यावेळेस पासून बघा तुम्ही किती चालू आहेत आणि आता किती बंद आहेत.
वा, जागरूक अध्यक्ष उत्तर देतो त्याचं.
साहेब, हे केलेले काम कुठं कुठं झाले दाखवतो
बोला, सांगतो मी, सांगतो.
या सीसीटीव्ही आहे का समोर कसं
शाळेमधले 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 सीसीटीव्ही कॅमेरे.
काय बाप्पा, काम मी बघतो ना, मला द्यावं लागेल उत्तर.
मग तुम्ही द्या हो.
त्यांना अर्धे माहिती आहे तेवढं सांगतील, अर्धे मला सांगावं लागतील.
ग्रामसेवकाला सगळंच माहित असतंय.
अहो, माझं काम
मग सरपंचाला ग्रामसभा ठेवायची गरज नाही, ग्रामसेवकाचीच ग्रामसभा ठेवू, सरपंचाची काय गरज आहे?
काय माहित
फक्त व्हॉट्सअपला शिवाय द्यायला का सरपंच?
काय तुम्ही इकडंच बोलता बुवा, काय?
व्हॉट्सअपला शिव्या कुणी देत नाही. महिन्याला महिन्याला ग्रामसभा होईल. माझा ठराव आहे.
महिन्याला ग्रामसभा नसती, शासनाचा नियम नाही, काही घोषणा करायची नाही.
कोणाचं जर म्हणणे असेल काय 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 नाही अडचण, काय अडचण आहे कुणाला?
काय काय ग्रामसभा महिन्याला असते का?
ग्रामस्थांना जर निर्णय घेतला तर काही अडचण नाही.
कुठं नियमात आहे? कुठं दाखवा, कुठं?
ग्रा मासिक बैठक होती, त्याच्यामध्ये ग्रामसभा घेण्यात यावं माझी मागणी आहे.
मासिक मीटिंग ही सदस्याची असती, सदस्याची असती.
काय आणि ग्रामसभेची ग्रामसभेची माहिती आठ दिवस आधी द्या.
लेकरा हुशार व्हायचं आपलं. हॅलो, ऐका, कशाचं? हा, मासिक मीटिंगचा विषय आहे भाऊ माझा. हा बरोबर आहे कैलास, ते मतदान नाही आपल्याला, पण ग्रामसभा महिन्याला होऊ शकत नाही. काही बोलू नये आपण ग्रामसभेत, जे नियमात आहे त्याच बोलावं.
वर्षाला चार असते तर आपण
चारच असतात, आपण चारही घेतो, एका दिवस पाच बी घेत होते, खिशात बी लावली होती मध्ये.
जास्तच घेऊ
काय अडचण आहे ग्रामसभा घ्यायला? बरं नाही गावाला बघायला, मस्त चाललंय नाही, काय अडचण आहे?
आणि इथून पुढे घेऊ ग्रामसभा आपण चांगल्या
ऐका, हा काहीच अडचण नाही, दहा सभा लावू, आमची
काय मग लपून राहू द्या, राहू द्या, हे होईल ते होऊ द्या.
घेऊ घेऊ आपण.
अडचण नाही. अरे काहीच अडचण नाही आमची, शंभर ग्रामसभा लावू.
ते जिल्हा परिषदच्या प्रश्नाचं उत्तर द्या, बाकी पुन्हा
काय का चोरी केली काय?
लोकांचा रिस्पॉन्स जर
प्रश्न.
बघा गणेश, गणेश कुठे आहेत?
असा असेल ना तर आपण.
अध्यक्ष आणि उपाध्यक्षाला उत्तर देतो मी. एक मिनिट आहे, एक मिनिट गणेशराव, एक मिनिट, तुम्हाला त्याचं उत्तर पाहिजे ना शाळेत.
जिल्हा परिषद शाळेमध्ये
फास्ट मध्ये घ्या, प्रश्न भरपूर येतात.
बोलायचं का कसंच ठरवा.
नाही, गणेश रावला म्हणालो फास्ट घ्या, त्यांनी
हा, ठरवायचं आज म्हणजे प्रश्न विचारायचा उत्तर द्यायचं नसेल तर मग उत्तर बी द्यायचं नसेल तर राहू द्या. कुठे मध्ये मध्ये एकाच माणसानं बोलू नका. गाव एवढं जमलंय, त्यांना बोलू द्या ना. का दोन तीनच हुशार आहेत तुम्ही? गावही नाही एवढं, ते प्रश्न विचारीन ना, त्यांना विचारू द्या. तुम्ही गुत्त घेतला.